आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Sir, एका पवनचक्कीच्या ठेकेदारी आणि बाउन्सरने एका शेतकऱ्याला मारहाण केल्याचं प्रकरण आहे. एक महिना झालं या प्रकरणात कुठलाही गुन्हा दाखल होत नाही आणि गुन्हा दाखल व्हावा त्याच्यासाठी ते आज तुळजापूरमध्ये आंदोलन करतायत.
हे बघा, जे आपले शेतकरी आहे सचिन ठोंबरे, राहणार बारूळचे आहे, तर यांची जी काही तक्रार आहे, मी आत्ता आपल्या सर्वांसमक्ष त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यांची जी काही तक्रार आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांची जी काही तक्रार असेल, ज्यांच्या कोणाविरुद्ध असेल, त्यांची तक्रार आपण दाखल करून घेण्यास तयार आहोत आणि त्याच्यावर जी काही कायदेशीर कारवाई आहे ती करण्यासाठी सुद्धा आपण तयार आहोत.
सर, ह्या सगळ्या गोष्टीला एक महिना लागण्याचं काय कारण आहे?
आता जे काही कागदपत्र आमच्याकडे होते त्या कागदपत्रानुसार ते एकदा पोलीस स्टेशनला आले होते, त्याच्यानंतर परत ते तक्रार नोंद देऊन गेली अशी स्टेशन डायरी नोंद होती. त्याच्यानंतरही त्यांचा अर्ज ज्यावेळेस आला होता त्यावेळेस त्यांना चौकशीला आपण बोलवलं होतं. त्यावेळेस चौकशीला त्यांनी जे लिहून दिलं आहे की बाबा आता आमच्यातलं मिटलेलं आहे आणि माझी कोणावर तक्रार नाही, कारवाई करू नये, असं त्यांनी 14/12/2024 रोजी पोलीस स्टेशन इथं लेखी दिलं होतं आणि त्याच्यावरती गुन्हा नोंद झाला नव्हता. परंतु आजही जरी शेतकरी जे आपले आहेत त्यांची जर तक्रार असेल तर त्यांची जी काही तक्रार असेल, ज्यांच्या कोणाविरुद्ध असेल त्यांच्याविरुद्ध आपण तक्रार दाखल करून घेण्यास तयार आहोत.
त्यांना मारहाण झालेली आणि त्यांना सिव्हिलमध्ये ॲडमिट केलं गेलं होतं. जनरली प्रोसेस अशी असते की ज्यावेळेस ॲडमिट करतो तर किमान तिथं NC तरी दाखल होणं अपेक्षित होतं त्या प्रकरणात.
अशा प्रकरणाची आता मला कालच आपल्या सर्वांकडून माहिती भेटली होती. त्यानंतर काल माहिती भेटल्यानंतर मी तात्काळ त्यांना बोलवण्यासाठी माणसं पाठवली होती. ते काल काय आले नव्हते. आज आपल्या सर्वांसमक्ष त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. या प्रकाराची सुद्धा चौकशी केली जाईल आणि जो कोणी याच्यामध्ये काही त्रुटी राहिली असेल किंवा कोणाचा दोष असेल तर त्याच्यावर चौकशी ती जे काही सिद्ध होईल त्यानुसार कारवाई केली जाईल.
त्यांनी आपसात मिटलं असं लिहून दिलं तुम्ही म्हटलं, मात्र त्या प्रकरणात त्यांचं म्हणणं असं आहे की आमचं कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या होत्या आणि आम्ही असं कुठलं लिहून दिलं नाही.
नाही.
जे आर्थिक डिफरन्स आहे म्हणजे कंपनीकडून पैशाचा, ते चेकही वटले नाहीत असं आणि पोलिसांकडूनही पक्षपातीपणा केला जात असल्याचा त्यांचा आरोप.
नाही, माझं तुम्हाला तेच तसं सांगणं आहे की त्यांचं जे काही म्हणणं आहे, जे काही तक्रार आहे ती सर्व तक्रार मी नोंदवून घेण्यासाठी तयार आहोत. मग ती तक्रार जी काही असेल त्याच्यानुसार ज्याच्याविरुद्ध तक्रार असेल, ज्याचा कोणाचा दोष असेल त्याच्याविरुद्ध कायदेशीर जे काही कारवाई होती ती करण्यासाठी मी तयार आहे.
आता तुम्ही आंदोलकांशी चर्चा केली, त्या शेतकऱ्याशी चर्चा केली, नेमकी तुमची चर्चा काय झाली आणि आता काय सध्याची स्थिती काय? पुढची प्रोसेस काय?
आता सध्या त्यांच्याशी आपण सर्वांसमक्ष चर्चा केलेली आहे. आता याच्यामध्ये एवढंच आहे की त्यांची जी काही तक्रार आहे त्यांची नोंदवून घेतली पाहिजे. त्यांना आम्ही विनंती केली आहे की तुमची जी काही तक्रार आहे ती द्या तुम्ही आम्हाला, आम्ही ती नोंदवून घेतो आणि त्याच्यानुसार कायदेशीर कारवाई चालू करायला सुरुवात करतो.
ओके.